नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या the cook take चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सर्वांचा आवडता केक तो म्हणजे चॉकलेट चोको चिप्स केक शिकवणार आहे. हा केक खायला पण खूप छान लागतो आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. या केकवर जी मी डिझाईन काढली ती एकदम खूप सिंपल आहे. आपल्याला ती वाटते दिसायला खूप अवघड आहे, पण खूप सिंपल आहे. तुम्ही पण घरी काढू शकता. हा चोको चिप्स केक बनवायला मला फक्त 120 रुपये एवढा खर्च आला आहे आणि हा केक तुम्ही बाजारात 350 ते 400 रुपयापर्यंत आरामशीर विकू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चोको चिप्स केकचे अचूक प्रमाण दिले आहे, ते प्रमाण तुम्ही वापरून घरी असा केक बनवू शकता. या केकची शेल्फ लाईफ 3 दिवसच आहे. हा केक तुम्ही फ्रीजमध्येच ठेवायचा आहे, बाहेर ठेवायचा नाही. चला तर मग 500 ग्रॅम chocolate choco chips cake बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी मी 200 ग्रॅमचा चॉकलेट स्पंज घेतला आहे. चॉकलेट स्पंज कसा बनवायचा आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर मी 200 ग्रॅम चिल्ड व्हिप क्रीम घेतली आहे. ही व्हिप क्रीम एकदम थंड घ्यायची आहे, याचे टेम्परेचर थंडच असले पाहिजे. यानंतर मी ट्रफल घेतले आहे. ट्रफल कसे बनवायचे याची रेसिपी मी मागील व्हिडिओमध्ये दाखवली आहे, याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यानंतर मी चोको चिप्स घेतले आहे. हे सर्व मटेरियल तुमच्या घराजवळील जे बेकरी रॉ मटेरियलचे शॉप आहे त्या ठिकाणी मिळते. त्यानंतर मी येथे चॉकलेट जेल घेतले आहे, कारण मला हा केक पूर्ण चॉकलेट जेलमध्ये बनवायचा आहे. केकवर व्हाईट डिझाईन काढण्यासाठी मी व्हॅनिला जेल घेतले आहे. त्यानंतर मी शुगर सिरप उकळून तो थंड करून घेतला आहे. शुगर सिरप उकळून घेतल्यामुळे तुमची केकची शेल्फ लाईफ चांगली राहते. चला तर आता येथे आपण स्पंज कटिंग करून घेऊया. स्पंज हा नेहमी टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवायचा आहे. मी येथे सेंटर भागी स्पंज ठेवला आहे. तो आता ब्रेड नाईफच्या साहाय्याने चेक करतोय. आता बघा, मी ब्रेड नाईफ एका कोपऱ्याला लावली आहे आणि स्पंज अजिबात धडकत नाही, याचा अर्थ तो सेंटरला आहे. आता मी थोडा वाकडा ठेवतो इकडे बाजूला. आता बघा, इथे स्पंज ब्रेड नाईफला जास्त धडकतो, याचा अर्थ तो सेंटरला नाही. आता मी पुन्हा तो सेंटरमध्ये ठेवतोय. इथे बघा, आता ब्रेड नाईफला स्पंज धडकत नाही, याचा अर्थ तो सेंटरला आहे. आता ही मेन बेसिक ट्रिक आहे तुमचा केक राऊंड येण्यासाठी. हे तुम्हाला कोणच सांगणार नाही की स्पंज हा सेंटरमध्येच ठेवायला पाहिजे. आता हा स्पंज मी ब्रेड नाईफच्या साहाय्याने कट करत आहे. ब्रेड नाईफ ही एकदम स्ट्रेट ठेवायची आहे आणि आपल्याला फक्त पुढे आणि मागे करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ब्रेड नाईफ अगदी पुढे नेत आहे आणि मागे नेत आहे. ही प्रोसेस एकदम तुम्ही सुरुवातीला हळूहळू करा आणि करताना पुढे लक्षात ठेवा, कारण की स्पंज कट करताना नाईफ ऑटोमॅटिकली खाली जाते, त्यामुळे तो तिरपा कट होतो. आता इकडे माझी नाईफ सरळ असल्यामुळे हा सरळ स्पंज कट झालेला आहे. आता या ठिकाणी मी दुसरा लेअर पण कट करून घेत आहे.
या ठिकाणी ब्रेड नाईफ एकदम सरळ ठेवली आहे आणि पुढे मागे ब्रेड नाईफ करत आहे. तर या ठिकाणी आपण किती अर्धा किलो केकसाठी 200 ग्रॅमचा स्पंज घेतला आहे. जेव्हा तुम्हाला 1 किलोचा केक बनवायचा आहे तेव्हा 400 ग्रॅमचा स्पंज घ्यायचा, म्हणजे 200 ग्रॅमने मल्टिप्लाय करत जायचा. आता 1.5 किलोचा घ्यायचा असेल तर म्हणजे 600 ग्रॅम घ्यायचा स्पंज. या ठिकाणी आपले स्पंजचे 3 लेअर झालेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता 1 2 3 असे 3 लेअर आपण कट केलेले आहे. आता येथे केकला आयसिंग करण्यासाठी आता आपण क्रीम फेटून घेणार आहे. क्रीम हे बीटर मशीननेच फेटून घ्यायचे आहे. मी नेहमी स्पंज कट झाल्यानंतरच फेटून घ्यायचे आहे. त्याला काय 5 ते 7च मिनटं लागतात, कारण की जर तुम्ही अर्धा तास अगोदरच क्रीम फेटून ठेवल्या तर ती खराब होते, म्हणजे ती भुसभुशीत आणि फाटून जाते. या ठिकाणी बघा, मी 200 ग्रॅम अर्धा किलो केकसाठी क्रीम घेतली आहे. आता ती बीटर मशीनने फेटत आहे. तर इथे सर्व गोष्टी ह्या वजन करूनच घ्यायच्या आहे, कारण वजन केल्यामुळे काय होतं, तुमची केकची टेस्ट मेंटेन राहते आणि कसं तुमचं मटेरियल पण वेस्ट होऊन जात नाही. पहिले कसे तुम्ही अंदाजे क्रीम वापरून घेत होते, मग केक झाल्यानंतर तुमची क्रीम फेकून द्यावं लागत होते. त्यामुळे आपल्याला माहिती आहे आता अर्धा किलो केकसाठी 200 ग्रॅमच क्रीम लागते. येथे अजून एक गोष्ट शेअर करायची आहे, जर तुमचे क्रीमचे टेम्परेचर हे थंड नसेल, म्हणजे टेम्परेचरच नसेल क्रीमला, तर तुमची क्रीम ही फेटून होणार नाही, म्हणजे त्याला व्हॅल्यूम येणार नाही. त्यामुळे क्रीमचे टेम्परेचर एकदम चिल्ड असले पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्रीमला चांगला व्हॅल्यूम आला आहे आणि क्रीम एकदम घट्ट होत चाललेली आहे. या प्रोसेसला फक्त 5 ते 7 मिनटं लागतात. आता हे क्रीम घट्ट झाले की नाही हे आता आपण चेक करूया. येथे पहा, बीटर मशीनच्या ब्लेडला असे समोर असे टोकदार टोके तयार होतात. ते टोकं ताट असेल तर याचा अर्थ आपले क्रीम फेटून झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे टोके क्रीमचे ताट आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो क्रीमचे टोके कसे ताट आहे. हा, इथे बघा तुम्ही, इथे क्रीमचे टोके ताट आहे, याचा अर्थ आपले क्रीम चांगले फेटून झाले आहे. आता यानंतर आपण केकला लेअरिंग करणार आहे. त्यासाठी मी इथे लेअरिंगसाठी 60 ग्रॅम क्रीम घेतली आहे. तुमची केकची टेस्ट या लेअरिंग क्रीमवरच डिपेंड असते. तुम्ही लक्षात ठेवा, हे सर्व मटेरियल मोजूनच घ्यायचे आहे. या ठिकाणी बघा, मी बरोबर 60 ग्रॅम व्हिप क्रीम घेतले आहे. आता त्यानंतर मी यामध्ये 20 ग्रॅम चॉकलेट ट्रफल टाकणार आहे. जे पण चॉकलेटचे केक आहे त्यामध्ये हे ट्रफल टाकावंच लागते, जसं chocolate Oreo, chocolate choco chip, chocolate crunch यामध्ये हे ट्रफल गेलेच पाहिजे. या ठिकाणी मी 20 ग्रॅम चॉकलेट ट्रफल घेतले आहे. इथे जर तुम्ही अंदाजे सर्व मटेरियल घेत असाल तर तुमची केकची टेस्ट नेहमी बदलत राहील. एखादा केक जर तुमच्या कस्टमरला आवडत असेल आणि पुन्हा तोच तो केक ऑर्डर करत असेल तर तुमची केकची टेस्ट हे बदलत राहणार. या ठिकाणी आपण 15 ग्रॅम चोको चिप्स घेतले आहे.
आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतले आहे. यानंतर मी आता केकला लेअरिंग करून घेणार आहे. त्यासाठी स्पंजचा सगळ्यात शेवटचा भाग मी टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवला आहे. तो सेंटरमध्ये आहे की नाही हे मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने चेक करत आहे. येथे तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफ स्पंजला धडकत नाही, याचा अर्थ स्पंज सेंटरमध्ये आहे. आता मी या ठिकाणी स्पंज थोडा तिरपा ठेवला आहे. येथे स्पंज पॅलेट नाईफला धडकत आहे, याचा अर्थ तो सेंटरला नाही. आता मी पुन्हा तो सेंटरमध्ये ठेवला आहे. पॅलेट नाईफ स्पंजला धडकत नाही, याचा अर्थ तो सेंटरमध्ये आहे. जर तुम्ही केकच्या खाली कार्डबोर्ड ठेवून केक बनवत असाल तर तुम्ही केक लवकर शिकू शकणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, केकच्या खाली टर्नटेबलच ठेवायचा आहे. या ठिकाणी आता मी शुगर सिरप स्प्रेड करत आहे. शुगर सिरप हे नेहमी सर्व बाजूने व्यवस्थित मारायचे आहे, त्यामुळे केक एकदम सॉफ्ट लागतो. यानंतर आता जी आपण लेअरिंग क्रीम केली आहे ती आता केकच्या सेंटर भागी मी टाकली आहे. येथे मी दोन भागामध्ये क्रीम टाकणार आहे. या ठिकाणी आता सर्व क्रीम मी सेंटरमध्ये टाकली आहे आणि आता पॅलेट नाईफच्या या ठिकाणी मी पॅलेट नाईफ आता केकच्या बरोबर सेंटर भागी ठेवणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पॅलेट नाईफ केकच्या बरोबर सेंटर भागी ठेवले आहे आणि पॅलेट नाईफचा समोरील भाग हा ओपन आहे आणि मागील भाग हा क्लोज आहे. आता पुन्हा पाहू शकता मी पुढे जाताना पॅलेट नाईफचा तोंड ओपन आहे, मागे जाताना आता त्याचं तोंड ओपन आहे. मी फक्त क्रीम फक्त एका कोपऱ्यापासून ते दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत नेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता क्रीम स्प्रेड करताना माझी नाईफ अजिबात मी उचलत नाही आहे, ती एकाच जागी आहे. मी फक्त क्रीम पुढे आणि मागे स्प्रेड करत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने क्रीम स्प्रेड करायचे आहे. आता मी पॅलेट नाईफ सेंटर बागे ठेवून टर्नटेबल फक्त फिरवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ एका जागी ठेवले आहे. पॅलेट नाईफचा समोरील भाग ओपन आहे, मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे, यामुळे क्रीम चांगली स्प्रेड होते. आता यानंतर मी स्पंजचा जो वरचा भाग आहे तो केकच्या मध्यभागी टाकत आहे. तो नेहमी सेंटर भागी ठेवायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, स्पंजच्या वर स्पंज हा बरोबर ठेवलाच पाहिजे. आता त्यानंतर मी त्यावर शुगर सिरप स्प्रेड करत आहे. यानंतर जी आता लेअरिंग क्रीम राहिली आहे ती सर्व लेअरिंग क्रीम मी या केकच्या सेंटर भागी टाकणार आहे. या ठिकाणी मी जी काही लेअरिंग क्रीम राहिली होती ती संपूर्ण क्रीम मी केकवर टाकली आहे. आता मी हे पॅलेट नाईफच्या साहाय्याने स्प्रेड करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पॅलेट नाईफ एकदा क्रीमला चिटकवले तर ती अजिबात उचलायची नाही. जर तुम्ही नाईफ अशी उचलत असाल तर स्पंज तुमचा तुटून जाईल. त्यामुळे एकदा नाईफ चिटकवली तर ती काढायची नाही. जेव्हा आपली पूर्ण लेअरिंग पूर्ण होईल तेव्हा हळूवारपणे एका कॉर्नरपासून ती काढायची आहे. इथे पाहू शकता पॅलेट नाईफ ही सेंटरमध्ये आहे आणि मी क्रीम एका कॉर्नरपासून ते दुसऱ्या कॉर्नरपर्यंत नेत आहे.
इथे तुम्ही पाहू शकता माझी पॅलेट नाईफ फक्त अर्ध्या भागातच आहे. जेव्हा आपण टर्नटेबल फिरवतो तेव्हा समोरचा भाग ऑटोमॅटिकली आपल्याकडे येतो. आता मी पॅलेट नाईफ एका जागी ठेवून फक्त टर्नटेबल फिरवत आहे, यामुळे क्रीम स्प्रेड होत आलेले आहे. यानंतर स्पंजचा मधला भाग हा केकच्या सर्वात शेवटी ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी स्पंजचा सर्वात शेवटचा भाग हा केकवरती ठेवला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी शुगर सिरप चांगला स्प्रेड करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, वरच्या लेअरला शुगर सिरप हा चांगला मारायचा आहे. या ठिकाणी मी सर्व बाजूला शुगर सिरप चांगला मारलेला आहे. आता मी जी ही क्रीम साईडला आली आहे ती क्रीम पॅलेट नाईफच्या साहाय्याने मी आतमध्ये ओढून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जी ही क्रीम बाहेर आली आहे, मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने ती आतमध्ये ओढून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझी पॅलेट नाईफ स्ट्रेट उभे आहे आणि त्याच्या समोरील तोंड हे ओपन आहे आणि मागील बाजू ही स्पंजला टेकलेले आहे. या ठिकाणी मी पुन्हा ही स्टेप दाखवत आहे. जी साईडला क्रीम आलेली आहे ती मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने आतमध्ये लावून घेत आहे. या ठिकाणी मी आता टर्नटेबल पॅलेट नाईफच्या साहाय्याने क्लीन करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, टर्नटेबल हा स्वच्छ क्लीन असला पाहिजे, कारण की त्यावर ब्रेड क्रम्ब असतात. जेव्हा आपण आयसिंग करत असाल तर त्या आयसिंगमध्ये ब्रेड क्रम्ब जातात. यानंतर मी आयसिंग करण्यासाठी क्रीम घेतली आहे, त्यामध्ये ब्राऊन कलर टाकला आहे. नेहमी लक्षात ठेवा, जे पण चॉकलेटचे फ्लेवर आहे त्यामध्ये कलर हा ब्राऊन कलर जातो. आता हा कलर मी चांगला क्रीममध्ये मिक्स करून घेतला आहे. यानंतर आयसिंगच्या 6 स्टेप सुरू होत आहे. पहिली स्टेप मी क्रीम केकच्या बरोबर सेंटर भागी टाकले आहे. आता ती क्रीम मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने स्प्रेड करून घेणार आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मी पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवले आहे आणि पॅलेट नाईफ फक्त एका कोपऱ्यापासून तर दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत नेत आहे. पॅलेट नाईफ क्रीमवर ठेवताना जास्त प्रेशर द्यायचा नाही, एकदम हलगत प्रेशर ठेवायचा आहे आणि पॅलेट नाईफचा समोरील भाग ओपन ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी आता टर्नटेबल फिरवले आहे आणि पॅलेट नाईफ एका जागी ठेवले आहे, यामुळे केकचा वरील भाग हा पूर्ण प्लेन झाला आहे. आता या ठिकाणी मी आयसिंगची दुसरी स्टेप सुरू करत आहे. थोडी क्रीम घेऊन मी केकच्या साईडला लावून घेत आहे. ज्या ठिकाणी क्रीमचा एंड झाला आहे त्या ठिकाणी मी पुन्हा क्रीम लावून तो एरिया कव्हर करत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जेव्हा मी पॅलेट नाईफ मागे घेऊन जातो तेव्हा पॅलेट नाईफचा समोरील भाग ओपन आहे आणि जेव्हा मी पुढे येतो तेव्हा पॅलेट नाईफचा समोरील भाग हा ओपन आहे. मी थोडी थोडी क्रीम घेऊन केकचा साईड भाग हा कव्हर करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी केकच्या सर्व बाजूला क्रीम लावून घेतलेले आहे. आता मी पॅलेट नाईफ एका जागी उभी ठेवून फक्त टर्नटेबल फिरवून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी आता पॅलेट नाईफ एका जागी उभी ठेवली आहे आणि टर्नटेबल फिरवत आहे. बघा, फिरवत असताना पुढील भाग ओपन आहे, मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे. यामुळे केकचा साईडचा भाग हा पूर्ण प्लेन होतो.
आता यानंतर आयसिंगची मी तिसरी स्टेप सुरू करणार आहे. या ठिकाणी मी पायलट नाईफ चांगली स्वच्छ पुसून घेतली आहे. आता ही पायलट नाईफ केकच्या बरोबर सेंटर भागी ठेवली आहे. आता या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पायलट नाईफ सेंटर भागी ठेवून पायलट नाईफचा समोरील भाग ओपन आहे. मी फक्त अलगदपणे पायलट नाईफ वरच्यावर ठेवले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरील भाग हा पूर्ण प्लेन झाला आहे. यानंतर आयसिंगची चौथी स्टेप सुरू होत आहे. मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पायलट नाईफ एका कोपऱ्याला चिटकवला आहे. यामुळे केकला खूप छान असा राऊंड तयार होतो. यानंतर मी आयसिंगची पाचवी स्टेप दाखवत आहे. मी पायलट नाईफ सरळ उभी ठेवून केकचा साईड भाग हा प्लेन करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी केकच्या साईडचा भाग हा पायलट नाईफने प्लेन करून घेत आहे. येथे तुम्ही पाहू शकता पायलट नाईफचा मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे आणि पुढील भाग हा ओपन आहे. जेव्हा तुम्ही केकचा साईड भाग प्लेन करत असाल तेव्हा तुमची पायलट नाईफ ही स्वच्छ क्लीन असली पाहिजे. या ठिकाणी मी ब्रेड नाईफच्या साहाय्याने केकच्या साईड बाजूला लाईन करून घेत आहे. तुम्ही ही लाईन स्क्रॅपरच्या साहाय्याने पण करू शकता. येथे तुम्ही पाहू शकता मी ब्रेड नाईफ सर्व उभी केली आहे. त्याचा मागील भाग हा क्रीमला टेकवला आहे आणि पुढील भाग हा ओपन आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे लाईनिंग केकला आलेले आहे आणि केक हा सरळ उभा दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे क्रीम टर्नटेबल पडली होती ती पायलट नाईफच्या साहाय्याने काढून घेत आहे. आता मी पाचवी स्टेप पुन्हा दाखवत आहे. मी अजून केकला फिनिशिंग देण्यासाठी ब्रेड नाईफ केकला लावत आहे. या ठिकाणी पुन्हा खूप छान असे लायनिंग केकला येत आहे. करत असताना तुमची ब्रेड नाईफ ही सरळ उभी असली पाहिजे. जर तिरपी असेल तर तुमचा केक हा डोंगरसारखा होईल. तर यानंतर आयसिंगची सहावी स्टेप सुरू होणार आहे. मी फक्त टर्नटेबल फिरवून पायलट नाईफ केकच्या एका कोपऱ्याला लावून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ केकच्या एका कोपऱ्याला लावले आहे. या ठिकाणी जी क्रीम बाहेर आली होती ती आतमध्ये गेलेली आहे. ही स्टेप तुम्ही पुन्हा पहा, मी पुन्हा दाखवतो. टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ एका कोपऱ्याला लावलेले आहे. तर यानंतर टर्नटेबल फिरवून पायलट नाईफ एका कोपऱ्यापासून ते केकच्या सेंटरपर्यंत नेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी पायलट नाईफ सेंटरपर्यंत नेले आहे. मी ही स्टेप पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पायलट नाईफ एका कोपऱ्यापासून ते केकच्या सेंटरपर्यंत नेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केकचा वरचा भाग एकदम खूप छान असा प्लेन झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या केकला खूप छान असे फिनिशिंग आले आहे. तुम्ही पण या 6 स्टेप वापरून असा केक बनवू शकता. तर यानंतर मी चॉकलेट जेल या केकवर टाकणार आहे. या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पायपिंग बॅग हळूहळू मागे घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सर्व चॉकलेट जेल हे केकच्या वरती आणि साईड बाजूस टाकले आहे. आता जे काही उरलेले जेल आहे हे संपूर्ण जेल मी केकच्या वरती टाकून दिले आहे. आता हे जेल मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने स्प्रेड करून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता मी आता पायलट नाईफ केकच्या बरोबर सेंटर भागी ठेवले आहे आणि पायलट नाईफचा समोरील भाग ओपन आहे, मागील भाग हा टेकलेला आहे. मागील भाग हा टेकला असल्यामुळे जेल पूर्ण प्लेन होऊन जाते. या ठिकाणी जेव्हा आपण जेल प्लेन करतो तेव्हा नाईफ एकाच जागी ठेवायचे आहे, नाईफ अजिबात बिलकुल उचलायची नाही आहे. अशा प्रकारे वरील बाजूस सर्व जेल प्लेन झालेले आहे. मी आता हळूवारपणे पायलट नाईफ काढून घेत आहे. आता यानंतर साईड बाजूस जे जेल आले आहे ते मी आता पायलट नाईफच्या साहाय्याने प्लेन करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पायलट नाईफचा मागील भाग हा टेकलेला आहे, पुढील भाग हा ओपन आहे आणि मी फक्त टर्नटेबल हळूवारपणे फिरवत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जेल हे सर्व बाजूने प्लेन झालेले आहे. मी हे जेल प्लेन करताना अजिबात नाईफ उचललेले नाही आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या केकची फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि जेलने सर्व भाग हा कोटिंग करून घेतलेला आहे. आता या केकवर मी व्हॅनिला जेलने लाईन काढून घेणार आहे. ही स्टेप तुम्ही काळजीपूर्वक ध्यान देऊन पहा. या ठिकाणी मी व्हॅनिला जेलची पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता मी सर्वात आधी टर्नटेबल फिरवून घेणार आहे आणि व्हॅनिला जेलची पायपिंग सेंटर भागी ठेवून ती मागे मागे घेणार आहे. या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि आता मी व्हॅनिला जेलची पायपिंग बॅग सेंटर भागी ठेवून मागे मागे पायपिंग बॅग घेत आहे. येथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी लायनिंग केकवर आलेली आहे. ही स्टेप करत असताना मी पायपिंग बॅग फक्त मागे मागे घेऊन चाललेले आहे. आता यानंतर मी एक टूथपिक घेऊन या लाईनवरती अजून एक लाईन मारत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी टूथपिक घेऊन केकच्या एका कॉर्नरपासून ते केकच्या एका सेंटरपर्यंत अशी एक लाईनची डिझाईन करत आहे. डिझाईन दिसायला खूप सुंदर आणि करायला पण खूप सोपी आहे. या ठिकाणी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता मी हा केक कार्डबोर्डवर उचलून ठेवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी आता पायलट नाईफ केकच्या बरोबर खाली घालत आहे आणि टर्नटेबल फिरवत आहे. या ठिकाणी पूर्ण केक हा पायलट नाईफ आलेला आहे आणि आता मी तो कार्डबोर्डवर ठेवून घेतलेला आहे. आता या केकवर मी चॉकलेट गार्निशिंग करून घेणार आहे. या ठिकाणी मी काही चॉकलेट गार्निश बनवून ठेवले होते. हे गार्निश जवळजवळ 4 महिने टिकून राहतात. तुम्ही पण असे काही चॉकलेट गार्निश बनवून ठेवू शकता. येथे मी राऊंड सर्कलचे गार्निश केकवरती लावून घेतलेले आहे. केकवर गार्निश लावल्यामुळे केक खूप छान दिसतं. आता यावर मी चेरी लावलेले आहे. चेरी लावल्यामुळे केक जास्त उठून दिसतो, कारण ब्लॅकवर रेड कधी पण चांगले वाटते.
आता यानंतर केकच्या साईड बाजूस मी चोको चिप्स लावून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी थोडे थोडे चोको चिप्स ह्या केकच्या साईड बाजूस लावून घेत आहे. तुमचा केक कोणता फ्लेवरचा आहे हे तुमच्या केकवर असलेल्या रॉ मटेरियलमुळं कळते. आता येथे चोको चिप्स आहे त्यामुळे हा केक चोको चिप्सचा आहे यावरून दिसून येते. आता हे चोको चिप्स मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने आतमध्ये कव्हर करून घेणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ केकच्या साईडला लावलेला आहे आणि हळूहळू चोको चिप्स जे बाहेर पडले आहे ते आतमध्ये घेत आहे. अशा प्रकारे आजचा चॉकलेट चोको चिप्स केक हा रेडी झालेला आहे. तुम्हाला आजचा केक आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगावे. तुम्हाला जरी काही अडचण आले, काही शंका असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता, त्या शंकेचे मी जरूर उत्तर देईल. आता हा केक तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 तास ठेवून नंतर खायचा आहे, तेव्हाच तो केक सेट होऊन जातो. पुण्यामध्ये कुणाला केक शिकायचा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.